आज आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग पण आहे आज आणि अमावस्या पण आहे. सगळं एकदा चाललं आहे. झाला आज आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस, उद्यापासून श्रावण महिना लागतो आहे आणि आज गुरुपुष्यामृत योग पण आलेला आहे. मग अमावस्या आहे बघ, मी आत्ताच कपडा फिरवून घेतला सगळ्या भांड्यांवर, नाही तर त्या दिवशीच आपण घर स्वच्छ केलं होतं, पाच सहा दिवस झाले असतील. आता आज अमावस्या आहे म्हटलं जरा झाडून झटकून घ्यावं. अमावस्येच्या दिवशी घरातल्या जाळ्या वगैरे काढलेलं, घाण वगैरे स्वच्छ केलेली, कचरा जाळायचा, स्वच्छता केलेली, मीठ टाकून घरात पा घर पुसून काढायचं, पाण्यात मीठ हळद टाकून उंबऱ्याचं लेपन वगैरे करतात. माझे ते साफसफाई चालू आहे. इथं कालची भांडी आहेत, इथं सकाळी एवढी घासून आणलेली आहेत. मग हे पूर्ण मोकळं आहे, म्हटलं आता भांडी लावण्यापेक्षा एक कपडा फिरवून घ्यावा आणि मगच सगळी भांडी लावा व्यवस्थित. अजून पोरं शाळेला गेलेत, डबा वगैरे करून दिला. आत्ता उरलेलं पीठ इथं ठेवलं आहे, फ्रीजला ठेवायचं आहे. चपात्या करून दिल्या. आता ती भांडी लावून घ्यावं म्हटलं कपडा फिरवून. भाजी केली होती शेपूची आणि चपात्या करून दिल्यात. आणि आता भांडी आत्ता पडले ती घासायची. हे सगळं न्यायला येईल घासायला, म्हटलं हा ही घासलेली भांडी लावून घ्यावीत. आणि आत्ता भाजी आणली शाळेला द्यायच्या डब्याच्या नादात मी पटकन होते तेवढी चिरून केली. आणि बघा इथं भाजी कोथिंबीर आहे, सगळं आता स्वच्छ करून नीट करून धुवून ठेवणार आहे. पोरांची गडबड होती शाळेला जायची आणि तेव्हाच त्यांनी भाजी आणली दहा अकरा वाजता. तर पोरं चहा नाश्ता करून गेले. अजून भाजी पिशवीतून काढायची आहे. बघा इथं काय काय आणलं, हे पण भाजी बघणार आहे मी आता काढून, सगळे काय आणले काय नाही. गहू नीट करायचे आहेत मला, दळण नीट करायचं आहे. आता आज जरा पाऊस उघडला आहे, उघडला आहे पण ऊन बिन पण नाही पडलं. येतात चार चार बारीक ठेंब येऊन जात आहे भुरभुर, तरी त्यातल्या त्यात सारखाच मोठा सडाका उघडायचा यायचा रोज, असं सुकलेलं असं काहीच नव्हतं, वल्ल वल्ल सारखं. पण दोन तीन दिवस झाले, त्याच्यापेक्षा आज जरा बरं आहे, तेवढीच भुरभुर येते, नाहीतर नाही. आज जरा सुकलेलं तर आहे. कुत्र्यानं कसे कागद फाडलेत बघा बसून. इथं झाडू मारायचं आहे. बाकीची कामं झालीत. माझे कपडे वगैरे धुवून टाकले होते सकाळी लवकरच, धुवून सुकायला टाकलेत, कपडे धुवून झालेत. तर बाहेरचं पाऊस असल्यामुळे कुठंच काय ठेवत नाही, सगळं ओपनच ठेवते मी. पाऊस आलं की आत नेणे, पळवत न्यायचं आणायचं, त्यापेक्षा जे काही न लागत असेल तिकडं रूममध्ये असतं बाकीचं. मग हे आता फक्त पाऊस अडकल्यामुळे मिरच्या सुकायला टाकल्या होत्या, ते पण खराब झाल्या, टाकून द्यायला लागतील, भिजल्यात बहुतेक पावसात त्या. बघायचं चांगले असतील तर ठेवते सुकल्या तर, नाहीतर टाकून द्यायचे. शेंगा वेगळ्या काढून. बाकी कुठंच काय ठेवत नाही मी, उगाच पाऊस घरात असल्या ना कळत नाही पाऊस येऊन गेलेला. ते कपडे आहेत ते एक दोन तीन ते आता काच काहीच नाही आज माझं लक्ष आहे बाहेर म्हणून ठेवलेत. लक्ष नसेल की मग घेऊन आतच टाकते, मग डायरेक्ट आतच होते. आता इथं किचन आवरते त्यामुळे लक्ष राहते सारखं बघत बघत सुकतेत म्हटलं हवेनं राहू दे.
परवाच्या दिवशी असं सगळे कपडे सुकायला टाकले होते मी. सगळे फिरायला जाऊन आलेले जेवढे होते ना घातलेले, पाच सहा रशा भरून वरती स्लॅबवर भरून सगळे कपडे सुकायला टाकले होते. सगळे हडकले आणि ऊन पडलं खाली, हे सगळं धुवून काढलं होतं, स्वच्छ होतं सगळं झालेलं. म्हटलं आता जाऊ दे, ऊन पडले कडक तापतील खाली, पण मी खाली टाकले आणि आत जाऊन सगळं कामं झाली. एवढी कपडे धुतलेले, फिरायला गेलेलं ते फिरलेला पूर्ण दोन तीन दिवसाचा थकवा, जाऊन पडले तशी बेडवर माझी झोप लागली. एक दहा ते पंधराच मिनटं झाले असतील, येऊन बाहेर बघते तर ह्या सगळ्या फरशीवर पै कपडे पोहायला लागले होते पाण्यात. अक्षरशः कडक कडक उन्हात वाळलेली कपडे होते सगळी. मी काढलेली कशाला नाही, दहा पंधरा मिनटं राहू दे उन्हात, मग घेऊन जाते घड्या घालायला असं म्हणून ठेवली होती. ते झालं रशीवर असती तर एवढी भिजली नसती, हवेनं तिथं सुकून एवढा पाऊस पण लागला नसता, इकडे इकडे हलत हलत हे झाले असती. खाली असल्यामुळं सगळीकडचा पाऊस येऊन वरनं पायऱ्यांवरनं पाणी वगैरे येऊन इथं गच्च असे कपडे ह्या पाण्यात भिजले होते सगळे. त्याच्यामुळं आता खाली कपडे काढून टाकतच नाही. जरा हवा आली हडकली इकडे इकडे बाहेर आहे तोपर्यंत लक्ष ठेवते, नसेल तर डायरेक्ट आत आणूनच टाकते. उगाच ते वास येते, जीन्सच्या पॅन्टी वगैरे होते तर वास येत बसते. चालते चला, मी सगळं स्वच्छ करून घेते, पटपट भांडी लावते, हे आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता भांडी लावून घेतलेत सगळे होते तेवढे. बघा ते जरा बघून ठेवायचे, आईस्क्रीमचे साशा वगैरे एक्स्ट्राच्या बाटल्या आहेत त्या सगळं ती जरा पुसून आतमध्ये ठेवायची भांडी आहेत एक्स्ट्राची म्हणून तशीच ठेवले, ती पण आता पुसून ठेवून घेते. किचन वगैरे सगळं आवरलं आहे, पुसायचा पुसून काढायचं आणि धुवायचा राहिला आहे कट्टा. इथं झाडू मारायचा आहे, भांडी लावून घेतले. आता भाजी भरायला लागले मी काढून. म्हटलं हा झाडू मारण्यापेक्षा पहिलं भाजी पण भरून घ्यावी, भांडी तर लावलेत आणि मग झाडू मारून खरं पुसायला येते मग. त्याच्यामुळं मग मी आता पहिलं भाजी नीट करते. बघा भाजीसाठी या जाळ्या घेतलेत सगळे, बघू आपण याच्यात कशात काय काय बसते. या पाटीत ओतते भाजी मी सगळे आता काढलेले काय फ्लावर कोबी. पहिला भाजी बघावं म्हटलं, नीट करायची काय असेल तर कचरा इथंच होईल. आणि मग नीट करून बघा कोथिंबीर आणली, नीट करून ठेवता येते पुन्हा खराब होण्यापेक्षा. आणि बाकीची जी काय आहे ती फ्रीजला भरून ठेवता येईल. भेंडी, वांगी, टोमॅटो काय काय आणले त्यांनी. सोमवारी भाजीला गेले नव्हते, वेळ नव्हता वाटतं, त्याच्यामुळे आज गुरुवार आज भाजी आणली होती सकाळी गुरुवारी. मी त्या सगळ्या टोकऱ्यांमध्ये भरून घेते या भाज्या, ह्याच्यामध्ये जाळ्यांमध्ये भाजीच्या ठेवून फ्रीजला ठेवते.
चला भाजी लावून घेते, झाडू वगैरे मारून घर पुसून काढते, मग भेटू आपण. ते सगळी भाजी भरून झाली, वांगे कांदे वगैरे भरले. कोथिंबीर खूप खराब आहे, मातीची पाऊस यायला लागला ना चार दिवस झालं, त्यामुळे वल्ली माती माती आता हिला धुवून मगच हे करते. कपड्यावर सुकायला ठेवावं लागेल. बाकीच्या भाज्या भरून घेतल्या, ठेवून घेते आता, झाडू वगैरे मारून घेते. भाजी नीट करताना हे बघा तरी मध्ये गंमत झालीच. हा पाऊस आहे बघा, सडाका आलाच, ऊन पण पडलं आणि मध्येच उन्हात आहे बघा सगळे कपडे मी काढून नेले आतमध्ये, आता परत आणून हे टाकले. एवढं बारीक भुरभुर भुरभुर घेऊन गेलीच आहे इथं. पळत जाऊन वरती स्लॅबवर पण कपडे होते एक दोन, ते पण घेऊन आले. आणि बघा बारीक इकडे भुरभुर आहे आणि आहे एवढे येऊन गेले. मी असंच पाऊसमध्येच करतो एवढं. आणून कपडे टाकलेत मी, आता सुकायला टाकते इथं रशीवरती टाकावं म्हटलं घरातच तारेवर, आणि हे बघा टाकते हे कपडे. शेवटी मी बारीक बारीक पाऊस यायला लागलाय म्हणून आतमध्येच आणून टाकले, आत बाहेर आत बाहेर करून सकाळपासून. आता आहे ऊन पडले पण उन्हातच पाऊस यायला लागलाय बारीक, त्याच्यामुळे नकोच म्हटलं. फॅनखाली बघा दोन्ही तारांवर असे कपडे घातले. आणि हे बघा माणसं करतायत काम घरातली, माणसांना काय पडायला काय बसायला वेळ भेटेना झाले कामातून, काय सुचत नाही. आणि हे कुत्रं बघा हे बेडवर येऊन झोपले, ह्याचं कसं निवांत आयुष्य आहे. सकाळी आंघोळ घातले त्याला मस्तपैकी, आपले येऊन बेडवर झोपले खाऊन पिऊन. बघा ह्याचा चालू आहे आराम. आता हॉल आवरून झाला आहे सगळा, फक्त पुसून काढायचं राहिले. कपडे टाकले तिथं. बघा इथं दळण काढले मी नीट करायला, गव्हाचं दळण काहीच नाही. आणि ह्या पावसाचं एक असंच चालू आहे, वरती ऊन तर पडलंय, ऊन पण पडलंय. हे बघा बाहेर तिथं तारावर कपडे आणून टाकावं वाटायला लागले, भिंतीवर पूर्ण ऊन आहे आणि हा बारीक पाऊसच आहे. असं ऊन पडलं गेलं आणि मध्येच ऊन पडतंय आणि मध्येच पाऊस येतोय. असं मी इकडं कडेला बसले, मग ठीक आहे अंतरले, म्हटलं दळण करून घ्यावं. ते शेताला देण्यासाठी काढलेत गहू दहा किलोचं दळण, आणि एक इथं काढले ते दहा किलोचं दळण इथं ठेवायचं. म्हटलं दोन्ही वेगळं वेगळंच द्यावं ह्यावेळेस, जरा जास्तीचं द्यावं. हे बघा ऊन पडलंय आणि आणून कपडे ओले आहेत जरा, बनियन वगैरे सगळेच ओलेत, आणून तिथे तारावर टाकवलं, जी वर खाली होतं आहे, आणून टाकले की चालू होतं आहे भुरभुर भुरभुर भुर. बघा चालतंय, तर घेते दळण नीट करून घेते आता. मला गुरुवार आहे, मंदिरात आरतीला पण जायचं आहे पाच साडेपाच वाजता, त्याच्यामुळं आता पटकन आवरून घेते. भांडी नेऊन ठेवलेत खरकटी बाहेर, ती घासायची. तर दळण पहिल्यांदा नीट करून घ्यावं. चार वाजता दळायला टाकायला जायला येते, चार पाच वाजता दळण ठेवलं की सात आठ वाजेपर्यंत भेटतं दळण. त्याच्यामुळं आता वाजले तीन, दळण करून घेते, मग बाकीचे राहिलेली कामं परत करते. झाडू मारून घर पुसायचं आहे, ते राहू देत म्हटलं, पहिला दळण नीट करून घेऊया.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री
लक्ष्मीवर उमियावर
सावित्री संगे, शिव सावित्री संगे,
पार्वती अर्धांगी, पार्वती अर्धांगी, श्री जटा गंगे. ओम हर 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 महादेव. करमाये कमंडल चक्र त्रिशूल धरता, शिव चक्र त्रिशूल धरता, जग करता जग भरता, जग करता जग भरता, जग पालन करता.
ओम हर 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 महादेव.
काशी में विश्वनाथ विराजे नंद ब्रह्मचारी, शिवनंद ब्रह्मचारी.
संपलं आता, काय नाही. सर आहे सगळ्या घरातनं केलं. इथं येत आहे. हा खा अजून. आता काय आहे अजून? कसं खातं पिशवी फाडून खाते. मोबाईल. ए सर आता.